नमस्कार, मी डॉक्टर ईशा. Dr. Isha's Palette मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मॅजिक मंत्र बघणार आहोत आरोग्याचा. हा मंत्र खूप छोटासा आहे पण त्याच्यातनं पॉवर खूप मोठी आहे. काय आहे हा मंत्र? आयुर्वेदामध्ये लंघनाचं महत्त्व सांगताना असं सांगितलंय, लंघनम परम औषधम. हाच आपला आजचा मॅजिक मंत्र आहे. लंघन म्हणजे परम औषध, परम म्हणजे श्रेष्ठ, श्रेष्ठ औषध आहे सगळ्या चिकित्सेमध्ये म्हणजे लंघन. लंघन म्हणजे काय की उपवास करणे. मग उपवास म्हणजे काय? उपवास म्हणजे आपले साबुदाण्याच्या खिचडीवाले उपवास का? तर खचितच नाही. ह्या उपवासाची कन्सेप्ट बघितली ना तर वेगवेगळ्या प्रांतांमध्ये त्याला वेगवेगळं स्वरूप आहे बरं का. जसं आपल्याकडे उपवास म्हटला की साबुदाण्याची खिचडी, रताळ्याचं गोड हलवा, अजून वेगवेगळे त्याचे वडे साबुदाण्याचे आणि भगर, असे वेगवेगळे पदार्थ की ज्याच्यामध्ये इतक्या कॅलरीज असतात, इतक्या सारं तेल तूप आणि हेवी असतात ते खायला, की हे खाणं म्हणजे उपवास असं महाराष्ट्रामध्ये म्हणतात. तसं साऊथ इंडियामध्ये भातच ते लोक खातात, त्याच्यामुळे ते उपवासाच्या दिवशी पोळी खातात. आपण पोळी उपवासाला कधी इमॅजिनच करू शकत नाही, हो की नाही? तर उपवास म्हणजे ना खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये जी काही चंगळ चाललेली असते ना ती एक जस्ट चेंज ऑफ फूड ह्या नावाने आपण उपवास करत असतो. मग तो गुरुवार असो किंवा दत्ताचा गुरुवार असो किंवा देवीचा मंगळवार असो, हे सगळे उपवास आपण अशाच रीतीने साजरे करतो. पण खरं उपवास हा असं लंघन आयुर्वेदाला मान्य असेल का? नक्कीच नाही. एकादशी आणि दुप्पट खाशी असं म्हणून आपण जास्त अजीर्ण उपवासाच्या दिवशी करत असतो. मग हे शास्त्रीय लंघन काय आणि त्याला औषध का म्हटलंय? तर लंघनाचे पण प्रकार सांगितले. पहिलं म्हणजे की अनशन रूपी लंघन, दुसरं म्हणजे लघ्वाशन रूपी लंघन, तिसरं म्हणजे की आपण ज्याला जल उपवास असं म्हणू शकतो. तर ह्या सगळ्यांचे इंडिकेशन काय आणि ह्याचा उपयोग कसा करायचा हे आज आपण बघूयात. आता हे सगळे जडजड शब्द आहेत ते सोपे करून सांगते. अनशन रूपी लंघन म्हणजे काय की काहीच नाही खायचं आणि लंघन करायचं. मग ह्या लंघनाने कितीतरी आजार बरे होतात बरं का. आठवड्यातून एक दिवस फक्त असा उपवास करा. मी असं म्हणत नाही की 2-2 3-3 दिवस 8-8 दिवस खाऊच नका, असे अघोरी प्रकार सुद्धा आयुर्वेदाला मान्य नाही. पण आठवड्यातून एक दिवस तर तुम्ही अनशन रूपी लंघन केलं तर कितीतरी आजार तुमचे बरे होतात. कुठले कुठले? श्वास, कास, दमा, Diabetes, प्रमेह, मधुमेह, जे डायबिटिक वुंडवाले पेशंट्स असतील किंवा स्थौल्य म्हणजे ओबेसिटी, PCOD, PCOS, की ज्यांना ओबेस PCOD आहे, की ज्या जाड्या स्त्रिया आहेत आणि ज्यांना पाळीचे प्रॉब्लेम आहेत, असे अनंत असे नाना विकार आहेत की जे लंघनाने बरे होतात.
आणि दुसरं येतं ते लघ्वाशन रूपी लंघन. लघ्वाशन म्हणजे काय की कमी खायचं, हलकं खायचं आणि लंघन करायचं आणि साधं खायचं. मग हलकं खायचं कारण कमी खायचं म्हटलं की ना मी एकच सँडविच खाल्लं, कमी खाल्लं, पण ते सँडविच हे आयुर्वेदानुसार गुरु आहे, कारण त्याच्यामध्ये मैदा घातलेला पदार्थ म्हणजे ब्रेड आपण वापरलाय. म्हणून हलकं अन्न, हलक्यामध्ये काय काय येतं तर ज्वारी बाजरीची भाकरी येते किंवा एखादा पोळीचा फुलका येतो, फळभाज्या येतात, पालेभाज्या नाही बरं का, पालेभाज्या या जड आहेत, विपाकी आहेत, कृमीकारक आहेत आणि अचक्षुष्य आहेत. बघा पालेभाज्यांचं कितीतरी गुणगान आपण ऐकतो ॲलोपॅथी सायन्सनुसार, पण त्या सगळ्यांना आयुर्वेद विरोध करतं आणि आज हे सिद्ध पण होतंय की ह्या अचक्षुष्य आहेत, त्याच्यातलं जे क्लोरोफिल आहे ते आईजना म्हणजे डोळ्यांना त्रास देत आहे आणि हे लवकरच हे संशोधन प्रसिद्ध होईल. तर अशा प्रकारे ना हे आयुर्वेदात 5000 वर्षांपूर्वी सांगून ठेवलंय की पालेभाज्या ह्या अतिरिक्त प्रमाणात खाऊ नये, खायच्याच असतील तर तांदूळ का, लाल माठ, तांबडा माठ ज्याला म्हणतात, किंवा राजगिरा, पुनर्नवा, गुडुची म्हणजे गुळवेल अशा औषधी भाज्या, पालेभाज्या ह्या जेवणामध्ये आठवड्यातून एखाद्या वेळेस आपण ठेवू शकतो. तर हे झालं अनशन, लघ्वाशन रूपी लंघन म्हणजे काय की कमी खाऊन लंघन करायचं. मग हे कोणासाठी उपयुक्त आहे की ज्यांना भूक सहनच होत नाही, नाही नाही आम्ही पूर्ण दिवसभर उपाशीच राहू शकत नाही, जनरली वाताचे आजार असतील किंवा वात पित्ताचे प्रकृतीवाले जे पेशंट्स असतात किंवा पित्त प्रकृतीचे पेशंट असतात की ज्यांच्यामध्ये हे अनशन म्हणजे अजिबातच न खाणं हे ज्यांना सहन होत नाही त्यांच्यामध्ये असं लंघन करायला लावलंय. आणि त्यापैकी ह्या दोन्ही प्रकारांपैकी जे काही लंघन तुम्हाला सूट होत असेल ते आठवड्यातून एक दिवस तुम्ही करायला सुरुवात करा. तुमच्या शरीरातले आजार हे लंघन कमी करायला सुरुवात करेल, म्हणजे खाऊन टाकायला सुरुवात करेल. कारण ना अन्न आपण जे काही खातो, आपल्याला बघा इतक्या गोष्टी कुठेही गेलं तरी खायला प्यायला पण विचारलं नाही असं आपण विचारतो, बघतो. कुठेही गेलं तरी माणसांना पहिले खायला काय मिळेल हे पहिले पाहिजे असतं कुठे. तर ह्या खाण्याला आपण इतकं अतिरिक्त महत्व देऊन ठेवलंय ना की हेच विसरून गेलोय की त्या अग्नीला आतल्या विश्रांतीची गरज असते. अग्नी म्हणजे जो आपलं पचवतोय, ज्याला डायजेस्टिव्ह फायर असं म्हणतं आयुर्वेदाने, तर ते त्याला विश्रांतीची गरज असते. कारण अन्न ह्या शब्दाची व्युत्पत्ती जर आपण बघितली ना तर ती अशी आहे की जे ज्याला आपण खातो आणि जे आपल्याला व्याधींच्या रूपाने म्हणजे आजारांच्या रूपाने खातं ते म्हणजे अन्न. Food is what the one we eat and one eats us in the form of diseases. म्हणजे जे आपल्याला रोगाच्या रूपाने आपल्याला खातं, आपल्याला वाटतं आपण अन्न खातोय, ते अन्न सुद्धा आपल्याला रोगाच्या रूपात खात असतं. ही छोटीशी लाईन तुम्ही कायम लक्षात ठेवा, मग तुमच्या लक्षात येईल की आपण जे काही खातोय ते कसं असलं पाहिजे, कितीदा आपण बाहेरचं खाणार, कितीदा ब्रेड, पिझ्झे किंवा जे इटालियन किंवा जे काही आजकाल इन्फिल्ट्रेशन झालंय आपल्या संस्कृतीमध्ये कॉन्टिनेंटल फूडचं, तर हे आपण किती करणार, किती आउटिंग करणार आणि घरातलं सात्विक अन्न आपण किती वेळा खाणार, ह्या सगळ्याचा तुम्ही विचार करायला लागाल. कारण ही गोष्ट जर आपल्या मनात पटली की हे सगळे जे आजार होतात ते हे अन्न आपल्याला आजाराच्या रूपाने खातंय, ही गोष्ट जर लक्षात घेतली तर आपल्याला समजेल. लंघन हे का महत्वाचं आहे की त्या निमित्ताने आपण अगदी तुम्ही काहीतरी असं पण करा की मी एक धान्यरूपी लंघन करेल, म्हणजे काय की एखादंच धान्य खाईल. असे बरेच उपवासाचे प्रकार असतात की मूग डाळच खाईल. नवरात्रीमध्ये बऱ्याच वेळा अशा प्रकारचे उपवास केले जातात. तर आपल्या प्रकृतीला अनुसरून जरी आपल्याला सहन होत नसेल भूक तरी सुद्धा मी आज फक्त भाकरीच खाणार किंवा एकच भाकरी खाणार किंवा दूध भाकरीच खाणार किंवा भाकरी आणि एखादी फळभाजीच खाणार, अशा प्रकारचं लंघन तुम्ही करू शकतात. आणि ज्यांना सहन आहे त्यांनी एक वेळेस अजिबात नाही खायचं किंवा दोन्ही वेळेस, त्याही पुढे जाऊन दोन्ही वेळेस अजिबात नाही खायचं, असं लंघन जर केलं आणि त्यासोबतच थोडंसं आपल्या प्रकृतीचा विचार जवळच्या वैद्याकडनं जाऊन करून घ्या. वात प्रकृती असेल, वातपित्त प्रकृती असेल, मला हे सहन होणार का, ह्या हिशोबाने आठवड्यातून एकदा लंघन करायला काहीच हरकत नाही. हे परम औषध म्हटलेलं आहे. पुढचा एक प्रकार येतो की जल उपवास, म्हणजे जल म्हणजे फक्त पाणी पिऊन राहायचं दिवसभर. तर असं बऱ्याच वेळा सांगितलं जातं. तर हे पर्टिक्युलरली सगळ्यांनाच मानवतं असं नाही बरं का. दिवसभर जर तुम्ही 5-5 6-6 लिटर जर पाणी प्यायलात तर कदाचित आजार हा बळावू शकतो, कारण बरेचसे आजार हे आयुर्वेदानुसार अजीर्णातून होत असतात. तर मग ह्या अजीर्णाला पाणी पिणं सुद्धा योग्य नसतं. पण काही काही प्रकृतींमध्ये की वातपित्त असेल किंवा निरामपित्ताची प्रकृती किंवा निरामपित्ताचे आजार असतील ना, अशामध्ये म्हणजे जनरली ज्यांना बर्निंग सेन्सेशन आहे, दाह खूप होतो, जळजळ जळजळ होते, सगळ्या अंगामध्ये दाह आहे, अशा लोकांना हे पाण्याचे उपवास मानवतात. ते एक दिवस फक्त पाणी पिऊन राहणं असं केल्याने सुद्धा त्या शरीरातली दाह आहे तो शमतो. कारण की दाहाला कमी करण्यासाठी, आग जर कमी करण्याची असेल त्याच्या विरुद्धात काय येतं, एक तर माती येते किंवा पाणी येतं. मग अशा प्रकारे जल उपवास आपण करू शकतो. पण ते करण्याच्या आधी आपला जो आजार आहे तो निरामपित्ताचा आहे ना हे कन्फर्म करणं गरजेचं आहे. कारण जर तुम्हाला जळजळ होत असेल पण त्याचबरोबर मळमळ होत असेल किंवा ऍसिड रिफ्लक्स म्हणजे तोंडामध्ये आंबट पाणी येणं घशाशी, किंवा अधोग अम्लपित्तासारखा आजार असतो, चिकट संडास वगैरे होणे किंवा संडासला सारखी सारखी होणे, भसरट होणे, अशा प्रकारचे जर आजार असतील आणि त्याबरोबर दाह असेल किंवा आग असेल तर ते सामपित्ताचं लक्षण असतं. हे आपल्याला कशावरनं कळतं, तर हे सामान्य माणसांना कळणं जरा अवघड आहे. त्यासाठी आपल्याला वैद्यांकडून नाडी परीक्षण किंवा आम्ही जिव्हा परीक्षण करतो, जिभेवरनं बघतो, ह्या सगळ्यात आपल्याला हे डायग्नोसिस करता येतं आणि मग जल उपवास आपल्याला करायचं की नाही ते ठरवता येतं. पण हे बाकी मी आधी जे सांगितले ना ते की लघ्वाशन रूपी लंघन तर प्रत्येक जण तुम्ही बिंदास करू शकतात की ज्याच्यामध्ये कमी खा, उपवास करायला सांगितलं ना मग हा मग साबुदाण्याची खिचडी, किंवा त्याचे वेगवेगळे वडे किंवा बटाट्याचे पदार्थ, रताळ्याचे पदार्थ हेच जास्त प्रमाणात खाल्ले जातात. असं न करता राजगिरा आहे जो हलका आहे, लाह्या आहेत, किंवा मग जसं मी म्हटलं की ज्वारी, बाजरी यांची भाकरी आहे, फुलका आहे, तर ह्या गोष्टी आपण घेऊन लंघन करू शकतो. तर लंघनाचे एवढं महत्त्व आणि त्याच्या मागचं सायन्स जर तुम्हाला समजलं असेल, पटलं असेल तर जरूर ते अवलंबा आणि आपल्या शरीरातले बरेचसे आजार त्याच्यानी कमी होतात. जरी तुमचे आयुर्वेदिक औषधं जरी चालू असतील तरी ते लवकर लागू पडतील आणि लवकर आजार बरा होईल हे कधीही लक्षात घ्या. त्वचा विकार असणाऱ्या लोकांसुद्धा लंघन हे खूप मानवतं आणि त्यांना चांगले रिझल्ट येतात. जसं एक्झिमा, वेट एक्झिमा असेल किंवा सोरायसिस सारख्या कंडिशन्स आहेत, मोठे मोठे त्वचा आजार सुद्धा लंघन आणि त्यासोबत काही विविध आयुर्वेदिक औषधं तुमच्या प्रकृतीप्रमाणे जी काही दिलेली असतील ती जर तुम्ही सोबत घेतली तर तुम्हाला प्रचंड फायदा होईल. इतकं हे लंघनाचं महत्त्व आहे, म्हणूनच लंघनम परम औषधम असं आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आहे. अशीच वेगवेगळी शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.